नमस्कार, मी भीमा लक्ष्मण कोटकर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील शेतकरी असून होऊ घातलेल्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्ही गुरुदेव कांदे, श्रीयुत आदरणीय बच्चू कडू साहेब, आदरणीय शेट्टी साहेब आणि संभाजीराजे भोसले यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांनी उभारलेली जी निफाड परिवर्तनाची जी लढाई त्यांनी उभी केली, त्या लढाईमध्ये आम्ही मतदार म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर काम करत आहोत. मागील 5 वर्ष या सत्ताधारी पक्षानं आणि विरोधी पक्षानं या दोघा जणांनी अडीच अडीच वर्ष सत्ता भोगली आणि मागील 5 वर्षापूर्वी जेव्हा जनसामान्यांमध्ये मतं मागायला आले, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित भाव आम्ही देऊ, संपूर्ण कर्ज माफ करू, 1 रुपयात आरोग्य विमा देऊ अशा घोषणा देऊन शेतकऱ्यांपासून मताच्या थैल्या भरून घेतल्या आणि विजयी झाले. शेतकऱ्यांनी मोठ्या दिलदारपणाने त्यांना त्यांच्या आश्वासनावर भरोसा ठेवून त्यांना विजयी केलं आणि पाहता पाहता सिंहासनावर आरूढ झाले. परंतु या दोनही पक्षांनी, महाविकास आघाडी व महायुती या दोन्ही पक्षांनी, समित्यांनी, घटकांनी शेतकऱ्याच्या बाबतीत कुठल्या प्रकारचा निर्णय घेतला नाही. शेतकरी पूर्ण निराशाजनक झालेला आहे. आम्ही ज्या गोष्टी मागतो ती गोष्ट सरकार देत नाही आणि नको त्या गोष्टी आमच्यापाशी आम्हा शेतकऱ्यांच्या माथी मारतो. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण, लाडकी बहीण ही योजना आम्हाला नको पाहिजे होती. आम्ही दुधाला प्रति लिटर 50 रुपये, गाईच्या दुधाला 50 रुपये व म्हशीच्या दुधाला 60 रुपये दर मागितला. या सरकारनं जो मागतो, जो आमच्या कष्टाचा घामाचा पैसा आम्ही मागतो तो मात्र देत नाही आणि नको त्या योजना आमच्या माथी मारल्या जातात. त्या योजनांचा आम्ही धिक्कार करत आहोत. त्याचप्रमाणे शेजारच्या गुजरात राज्यामध्ये ऊसाला प्रति टनी 4500 रुपये, म्हणजे 4500 रुपये प्रति टनाला भाव मिळतो. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याच खालोखाल 3 ते 3,500 रुपये भाव मिळतो. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये 2500 ते 2800 रुपये भाव दिला जातो. रिकव्हरी मात्र दोन्ही ठिकाणची सारखीच असताना शासनाचा हा शेतकऱ्याप्रतीचा दुजाभाव का? तर हा दुजाभाव जर या शासनाने असाच चालू जर ठेवला तर आम्ही हे खपून घेणार नाही. उभय पक्ष, उभय दोनही पक्षांना, आघाड्यांना आम्ही आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय बच्चू कडू साहेब, आदरणीय शेट्टी साहेब यांच्या या ज्या संघर्ष समितीला आम्ही बहुमताने निवडून देऊ आणि शेतकऱ्यासाठी बांधणारी जी आमची माणसं आहेत, जे आमचे तरुण तडफदार नेते आहेत, त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि आमचं हक्काचं जे मागणं आहे ते आम्ही मिळवून घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.